शिरवळ इंगळगी येथील धुबधुबी प्रकल्प हा अनेक वर्षांपासून उजनीच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. लाखो लिटर पाणी हे भीमा नदीच्या पात्रातून कर्नाटकला वाहून जाते. तेच पाणी जर आपल्या जिल्ह्यातील छोटे छोटे तलाव भरून घेतले तर कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटेल. यासाठी हा प्रकल्प सुद्धा भरणे गरजेचे आहे. प्रशासन म्हणते की शेतकरी हा आमचा कणा आहे. शेतकरी हा गेल्या अनेक वर्षांपासून उजनी धरणाच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. येत्या 4 दिवसात उजनी धरणाचे पाणी शिरवळ व इंगळगी येथील धुबधुबी प्रकल्पामध्ये न सोडल्यास मोठे जनशेतकरी आंदोलन उभे करणार असे आव्हान प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी इंगळगीचे माजी सरपंच अकबर शेख, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोठे, उपसरपंच प्रधान गुरव, काँग्रेस कार्यकर्ते मौलाली शेख, ब्रह्मानंद गाडेकर, रवी घोडके, जिलानी बागवान, नूर बागवान, मुबीन बागवान यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक शेतकरी उपस्थित होते.
या गावांना अजूनसुद्धा पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. वेगवेगळे कलेक्टर ऑफिस असेल, तिथे पाणी प्रकल्प असेल, सिंचन भवन असेल, यांना पत्र देऊनसुद्धा आज तागायत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांचा जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवलेला नसून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज मी सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आदरणीय कलेक्टर साहेब असतील, जलसिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता बागडे साहेब असतील, यांना प्रहारच्या माध्यमातून मी इशारा देतो, जर 4 दिवसात संबंधित तलाव भरून उर्वरित जे बॅकवॉटर आहे ते या धुबधुबी तलावात जर पाणी शेतकऱ्यांना मिळालं नाही, त्या तलावामध्ये जर पाणी जमा झालं नाही तर AC Bagade साहेब यांच्या ऑफिसला मी कुलूप लावून हजारो शेतकऱ्यांसहित मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा या माध्यमातून देत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.